माननीय आशुतोष डुंबरे साहेब वतीने ठाणेकर नागरिक म्हणून मी सर्वांचा आपण जोरदार टाळ्या वाजवून ठाणे पोलिसांचा आपण पहिलं या ठिकाणी आभार व्यक्त करूया. आपण गमतीने म्हणतो किंवा खऱ्या अर्थाने म्हणतो की ठाणे काय करू शकतो हे आपण पाहिलेलं आहे. आणि सरांचं नाव आशुतोष आहे. आशुतोषचा अर्थ इच्छा पूर्ण करणारा. आणि मला वाटतं की सगळ्यांची इच्छा आज पूर्ण झालेली आहे की तुमचं जे हरवलं ते आज तुम्हाला परत मिळालेलं आहे. आणि योगायोग कसा आहे की आशुतोषचा अर्थ इच्छा पूर्ण करणारा, बाजूला दत्त बसलेत, बाजूला महेश पण बसलेत, त्यामुळे आपल्याला आशीर्वाद पण ते आपण जर गाणं ऐकलं की मला हे दत्तगुरू दिसले, ब्रह्मा महेश वगैरे, हा गमतीचा भाग आहे. परंतु सदरक्षणाय खलनिग्रहणाय असं ब्रीदवाक्य घेऊन जे दिवस रात्र या समाजाची, देशाची, राज्याची सेवा करतात ते आहेत म्हणून आपण आहोत, ते जागतात म्हणून आपण सुखाने झोपतो असंही म्हटलं तर चुकीचं ठरणार नाहीये. हिंदीमध्ये खूप चांगला शेर आहे, मैं अपनों के लिए अपनों के लिए हर वादे तोड़ के लाया हूँ, मैं पुलिस वाला हूँ, आपके लिए मैं घर वालों को रोता छोड़ आया हूँ. त्यामुळे आपण हसावं, आपल्या चेहऱ्यावर हास्य फुलावं, आपण कुठंतरी चांगल्या स्थितीमध्ये राहावं, सुस्थितीमध्ये राहावं, सुरक्षित राहावं या भावनेने जो काम करतो त्याला पोलीस म्हणतात. थंडी असो, ऊन असो, पाऊस असो, वारा असो, कुठलाही ऋतू असतो, तो फक्त तुमच्यासाठी माझ्यासाठी काम करतो, त्याला पोलीस म्हणतात. त्यामुळे पोलीस आहेत, त्यामुळे आपण आहोत. आणि मी स्वतःहून इच्छा व्यक्त केली की माझं कुठलं, मला कोणी सांगितलं की बोलावं, मला वाटलं की मी पण या समाजात देणं लागतो. आपण जसं पोलीस आपल्यासाठी काम करतात तसं आपणही आता पोलिसांसाठी काम करणं खूप गरजेचं आहे. मला वाटतं की ठाणे पोलिसांचा हा डंका पूर्ण Maharashtra तही पसरला जातोय, कारण आता ठाण्याचेच एक लोकप्रिय व्यक्तिमत्व आदरणीय एकनाथ शिंदे साहेब या राज्याचे मुख्यमंत्री आहेत आणि मुख्यमंत्री या ठाणे पोलिसांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत असं म्हटलंही चुकीचं ठरणार नाहीये. त्यामुळे मी पुन्हा एकदा या ठाणे पोलिसांचे मनापासून आभार व्यक्त करतो आणि त्यांना आमच्या सर्व ठाणेकर नागरिकांतर्फे त्यांचं मनापासून पुन्हा आभार व्यक्त करतो आणि त्यांना या नवीन वर्षाच्या लाख लाख शुभेच्छा देतो. जय हिंद, जय Maharashtra.
स्वागत माननीय अपर पोलीस आयुक्त महेश पाटील सर यांनी केलेलं आहे.
करतो. हा कार्यक्रम हा मुद्देमाल हस्तांतरित करण्याचा किंवा मुद्देमाल वाटप करण्याचा हा एक वेगळा कार्यक्रम आहे. तर आपल्याला सर्वांना माहित आहे, आपण सर्वजण आपल्या कष्टामधून.
पुनश्च एकदा मी विनंती करेल की आपण आपल्या आस्थापनेमध्ये, दुकानात, घरात, बाहेर सी सी टी व्ही लावा. समाजासाठी तेवढं योगदान आपण द्यावं. आणि आमच्या परिमंडळ एक, परिमंडळ दोन आणि परिमंडळ पाचचे.
त्यानंतर मी विगत अमरसिंह जाधव सरांना विनंती करतो, त्यांनी पुस्तक आणि गुलाबपुष्प देऊन डॉक्टर श्री महेश पाटील सर यांचं स्वागत करावं. डॉक्टर पंजाबराव नेने.
गुन्हा घडला, एक धक्का बसला, परंतु वाईटातून एखादी चांगली गोष्ट होते. त्या त्या अनुषंगानं आमच्या प्रयत्नानं आणि आपण दिलेल्या बिनचूक माहितीच्या आधारे आम्ही तो गुन्हा डिटेक्ट करू शकलो आणि त्याचा मुद्देमाल रिपोर्ट करू शकलो. त्याबद्दल आधी आपल्या सर्वांचं अभिनंदन. कुठलाही गुन्हा उघडकीस येण्यासाठी मुख्यतः तीन घटक असतात. एक म्हणजे लवकरात लवकर लवकरात लवकर आणि बिनचूक माहिती नागरिकांना देणं अपेक्षित असतं.
जानेवारी हा सप्ताह हा रेझिंग डे सप्ताह म्हणून आपण साजरा करतो. रेझिंग डेच्या सप्ताहाच्या निमित्तानं आपण पाहिलं असेल, मीडियाच्या माध्यमातून असेल किंवा प्रिंट मीडिया, इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या माध्यमातून असेल, पोलीस दलाचे अनेक घटक, पोलीस स्टेशन असतील, त्याचबरोबर इतर सर्व शाखा असतील, गुन्हे शाखा, मानवी संसाधन शाखा, पोलीस मुख्यालय, अशा इतर सर्व शाखा अनेक उपक्रम आम्ही या THANE पोलीस आयुक्तालयातर्फे आयोजित मुद्देमाल हस्तांतरित कार्यक्रमासाठी प्रमुख अतिथी पोलीस आयुक्त ठाणे शहर माननीय श्री आशुतोष डुंबरे सर, पोलीस सहायुक्त. आपण सर्व जाणता की पोलीस दल हे ट्वेंटी फोर बाय सेवन तीनशे पासष्ट दिवस अहोरात्र जनतेची सेवा करत असतं, आपलं आपलं कर्तव्य निभावत असतं.
त्या कार्यक्रमासाठी म्हणून आपण आवर्जून इथे आलात. ते सर्व ठाण्यातील आणि भिवंडी परिसरातील सर्व नागरिक आणि ज्यांना जे पूर्वी विक्टीम होते कधी कधी, म्हणजे ज्यांच्या संदर्भामध्ये काहीतरी गुन्हा दाखल झाला किंवा ज्यांच्यामुळं ज्यांना काही प्रॉपर्टी लूज करावी लागली पण ती मिळालेली आहे आणि ते घेण्यासाठी आलेले माझे सर्व मित्र आणि माझे पत्रकार बंधू भगिनी. आत्ताच आपल्याला सांगितलं की दोन जानेवारी एकोणीसशे एकसष्ट रोजी तत्कालीन पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांनी Maharashtra
त्याचबरोबर पोलीस दल हे अनेक विविध असे सामाजिक तसेच प्रबोधनात्मक आणि त्यातीलच हा रेझिंग डे सप्ताह हा त्यातीलच एक भाग आहे. परंतु या रेझिंग डे सप्ताहाचं एक वेगळं पण असं आहे की दोन जानेवारी एकोणीसशे एकसष्ट रोजी भारताचे तत्कालीन पंतप्रधान.
सर्वांनी आपल्या जागेवर उभं राहावं.
एकदा संपूर्ण देणं शक्य नाही, म्हणून मी आपण प्रातिनिधिक स्वरूपात आपण दहा किंवा अकरा जणांना या ठिकाणी बोलवणार आहोत. मी डीसीपी झोन फाईव्ह साहेबांना विनंती करतो, एक पुस्तक आणि गुलाब पुष्प देऊन डीसीपी ट्रॅफिक यांचं देखील मंचावर स्वागत करावं. त्यानंतर आपण मुद्देमाल
ओके.
काय आपण मॉनिटर करा आणि जे नागरिक आलेले आहेत त्यांना मुद्देमाल हस्तांतरित करा. थोडा वेळ आहे, भरपूर मुद्देमाल आहे त्यावेळी, पण थोडे पेशन्स ठेवा. जर कुणाला जास्त गर्दी वाटली तोपर्यंत नाश्ता करून या, आपण अल्पहार बाहेर आहे.
हाँ, बेसिकली नौ करोड़ पैंतीस लाख अड़तीस हज़ार रुपये का मुद्देमाल अ, तीन परिमंडल जो है हमारे, परिमंडल एक, पाँच और परिमंडल दो, बेसिकली भिवंडी शहर और ठाणे शहर, या इसका अ, जो अ, जो चोरी हुआ था, जो फ्रॉड हुआ था, वो वापस करने का कार्यक्रम हुआ और बहुत अच्छा कार्यक्रम है क्योंकि अ, अ, एक इमोशनल अटैचमेंट रहता है, स्पेशली गहनों के बारे में और इसके बारे में। और बाकी भी जो हार्ड अर्न हार्ड अर्न मनी है, हार्ड अर्न प्रॉपर्टी है, वो प्रॉपर्टी जब अ, किसी हादसे की वजह से हाथ से निकल जाती है और उसके बाद में वापस मिल जाती है तो एक बहुत ही अच्छी बात है। तो एक पुलिस ने बहुत अच्छा कार्यक्रम किया है, इसलिए मैं परिमंडल यहाँ के एडिशनल सी पी वेस्ट और इनके सब डी सी पीज़ और सब पुलिस वालों का अभिनंदन भी करना चाहूँगा कि उन्होंने बहुत अच्छे अच्छी तरह से ये कार्यक्रम किया हुआ है।
अनेक शिकायतकर्ताओं ने जो है आपका अभिनंदन भी किया है, पुलिस वालों को भी अभिनंदन किया है। किस तरीके से इन चीज़ों को देखते हैं?
बहुत अच्छी बात है कि जिस मतलब एक बेसिक काम है पुलिस का कि इन्वेस्टिगेशन करना, तफ्तीश करना और उसके बाद में जो प्रॉपर्टी गई है वो रिकवर करना, और उससे भी ज़्यादा अच्छा काम यह है कि वो प्रॉपर्टी जिसकी है उसको वापस दे देना। एक सेटिस्फेक्शन की बात है, सेटिस्फेक्शन पुलिस वालों के लिए भी और सेटिस्फेक्शन जिनका जिनको माल वापस मिलना है उनके बारे में।
बहुत सारे बहुत
एक डॉक्टर एक डॉक्टर ने आभार व्यक्त करते हुए एक भावना व्यक्त का आशीर्वाद था।
सही बात है. स्पेशली मैं जहाँ स्त्रीधन की बात है, जो शादी के वक्त लड़की अपने पेरेंट्स के तरफ से जनरेशन में चलता है वो कि मेरे माँ ने मेरे माँ को उसके माँ ने दिया था, उसके माँ को उसके माँ ने दिया था, वो जनरेशन से चलते रहता है, तो काफ़ी इमोशनल अटैचमेंट रहती है. जैसे उन्होंने आपने सही कहा कि मेरे पिताजी का आशीर्वाद मुझे मिल गया, तो ये फीलिंग डेफिनेटली रहती है. तो ये एक बहुत ही समाधान देने वाली बात है.
सर, कुछ कुछ कारणवश नागरिक.
हर हर नागरिक जो सफ़ेद वर्दी में, सादे कपड़े में भी, उसको लेके क्या कहें?
इसीलिए ये ज़्यादा से ज़्यादा प्रोग्राम्स, और वो ये प्रोग्राम सिर्फ एक हफ्ते के लिए नहीं है, ये कंटिन्यूस बेसिस पे चलते रहेंगे. और जो समाज के अलग अलग घटक हैं, महिलाएं हैं, कॉलेज के बच्चे हैं, स्कूल के बच्चे हैं, व्यापारी है, जो यहाँ से लोकल पकड़ने के लिए स्टेशन पे जाने वाले लोग और बॉम्बे में या और जगह काम करते हैं, उनके हर एक की अलग अलग समस्या रहती है. तो उनको साथ लेके उनको उनके जो प्रॉब्लम्स है वो मिटाने के लिए हम लोग कोशिश करेंगे. इसके लिए उनका सहकार्य भी जरूरी है और वो हिसाब से हम भी खुद होके उनके पास चले जाएंगे.
सर, क्या क्या कहना चाहेंगे?
नहीं, अभी ऐसा है कि सामने आप लोगों ने लाना चाहिए, पुलिस ने खुद बोल के क्या, लेकिन काम रहता है.
लेकिन पुलिस भी बताना चाहिए.
हाँ हाँ, लेकिन बहुत इम्पोर्टेंट काम है ये. स्पेशली कुछ बच्चे स्कूल से भाग जाते हैं या अपना घर से भाग जाते हैं, बाहर के स्टेट के भी रहते हैं, वो Maharashtra में यहाँ आ जाते हैं, मुंबई ठाणे में आ जाते हैं, या यहाँ के कुछ बच्चे भाग के कहीं बाहर जाते हैं, तो उसके बाद में वहाँ के लोकल पुलिस और वहाँ के लोकल एन जी ओज उनसे हम लोग टच में रहते हैं और उनको बच्चों को वापस यहाँ कर देते हैं. और वो भी एक बड़ा इमोशनल प्रसंग रहता है, तो और ये कोई पेरेंट भी नहीं चाहता कि थोड़ा ये हो जाए, लेकिन बहुत बहुत इंपॉर्टंट बात है. Thank you sir. खूप चांगला संदेश या निमित्तानं जाईल असं मला नक्की वाटतं. ठाणे शहर आणि भिवंडी शहर या भागातला हा मुद्देमाल आहे, जवळजवळ नऊ कोटी पस्तीस लाखाचा, आणि त्यामध्ये कॅश असेल, सोन्याचे दागिने असतील, मोबाईल असतील, इतर काही झालेली प्रॉपर्टी चोरलेली म्हणा किंवा हे काय म्हणजे फसवून मिळवलेली प्रॉपर्टी असेल, तर त्या त्या जे व्हिक्टिम्स आहेत त्यांना ही प्रॉपर्टी परत मिळणं, याच्यामध्ये एक आता आपण कार्यक्रमात ऐकलं असेल, एका महिलेने सांगितलं की त्याला एक इमोशनल अटॅचमेंट असते, इमोशनल विशेषतः स्त्री स्त्रीधन असतं किंवा आईवडिलांनी दिलेल्या भेटी असतात, त्यामुळे त्यांचा मुद्देमाल त्यांना परत मिळतोय, ही एक अतिशय चांगली आणि आनंदाची गोष्ट आहे.
नीलेश त्यांना
सर, मुळातच रेझिंग डे साजरा करण्यामागचा उद्देश असा आहे, नागरिकांमध्ये आणि पोलिसांमध्ये समन्वय व्हावा.
तर ना नागरिकांना तुम्ही काय आवाहन कराल?
कशा प्रकारे इथून पुढे समन्वय असणार?
मी मागेही सांगितलं होतं आणि त्यानंतर आता देखील मी परत हे सांगेन की कर हा जो नागरिकांबरोबरचा संवाद आहे किंवा ठाणे आयुक्तालयातील विविध जे समाज घटक आहेत त्यांच्याबरोबरचा संवाद आहे, हा संवाद केवळ आठ दिवसांपुरता नाही आहे. म्हणजे याच्यामध्ये पोलीस स्टेशन व्हिजिट किंवा पोलीस स्टे शाळेतल्या विद्यार्थ्यांच्या पोलीस स्टेशन व्हिजिट किंवा पोलिसांनी शाळांमध्ये जाऊन मुलांना मार्गदर्शन करणं किंवा जे समाजाचे वेगवेगळे घटक आहेत त्यांच्या वेगवेगळ्या समस्यांचं हे करणं, हा आपण एक केवळ आठवडाभर न करता आपण पूर्ण वर्षभर आणि कायम हा संवाद चालू ठेवणार आहोत.
सर, एकंदरीत किती मुद्देमाल आज हस्तांतरित आणि कोणकोणत्या प्रकारचा मुद्देमाल आहे?
नऊ कोटी पस्तीस लाख अडतीस हजार रुपयांचा मुद्देमाल आहे. याच्यामध्ये कॅश असेल, सोन्याचे दागिने आहेत, त्यानंतर मोबाईल आहेत, त्यानंतर इतर प्रॉपर्टी आहे किंवा असा सगळ्या सगळ्या प्रकारचा मुद्देमाल जो जो लोकांचा होता तो त्यांना आपण परत करतो आहे.
सर, नागरिकांना काय आवाहन कराल यामध्ये?
Sir Hindi
अनेक नागरिक जे आहे पोलिसांच्या संपर्कात येण्यापासून घाबरतात.
हां, मी कसं आहे की पोलिसांबद्दलची जी मतं बनतात ही पोलिसांशी संपर्कामध्ये न येता वेगळे त्याला अनेक कारणं असतील, परंतु त्यामुळं सर्वसामान्य माणूस हा पोलिसांपासून नेहमी थोडा दचकून असतो किंवा मागं असतो. परंतु जर नागरिकांनी सहकार्य केलं तर त्यानंतर पोलिसांचं काम देखील चांगलं होऊ शकतं. आणि दुसरी गोष्ट, पोलिसांच्या कामाबरोबर नागरिकांना जे पाहिजे त्याप्रमाणे पोलीस सर्व्हिस प्रोव्हाइड करू शकतात. इंग्रजीमध्ये कॉप नावाचा शब्द पोलिसांना समानार्थी म्हणून वापरला जातो. त्या कॉपचा एक छान लाँग फॉर्म आहे, तो म्हणजे सिटीझन ऑन पेट्रोल. सर्वसामान्य नागरिक जो पेट्रोलिंग करत असतो तो म्हणजे पोलीस. त्यामुळं पोलिसांचं पोलिसांना नागरिकांचं सहकार्य मिळणं हे अत्यंत आवश्यकच आहे आणि त्या दृष्टीनं पोलिसांनी देखील त्यांच्या का कामाचं स्वरूप बदलणं आवश्यक आहे आणि त्या दोन्ही करण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत.
सर हिंदी में जानना
तर सोनं गेलं होतं आणि कधी परत मिळालं?
बघा, मी भिवंडीन आलेलं आहे भाऊ. माझं नाव सुनीता आहे.
समोर बघा.
माझं नाव सुनीता आहे. कुंभारवाडा पोलिसांना त्यांना आम्ही या अपील केलं की आमचं सोनं असं गेलेलं आहे म्हणून. त्यांनी रात्री दिवसा खूप मेहनत केले. मला तर असं वाटलं काय मिळेल असं वाटलं मला, संभावना माझं निघून गेलं होतं, परंतु रात्री दिवसा खूप मेहनत केले त्यांनी. बघा कोण कोण <coughs> माधव साहेबनं केले आणि पा हे काय म्हणता व पाटील याने केले, माधव केले, गणेशनं केले, नव नवनाथनं केले. हे पोलिसांना आम्हाला खूप मदत केले, त्यांना मी धन्य धन्यवाद देते. रवींद्र पाटीलनं केले. भिवंडी पोलिसांचं खूप खूप आभारी आहे मी. मग असे पोलिस असल्यावर देवावर आपण एवढं भरोसा करतो, खरं पोलीस हकीकत म्हणजे मेहनतीमध्ये मानावं लागेल ह्या भ भिवंडी शहराचे.
हां सर.
माझं नाव मनीष चिंतामण तरे, माजी सरपंच अंजूरगाव. माझ्या सासूआई काल्हेरगावच्या रेवंती हेमंत जोशी यांची आठ तोळ्याची गंठण एक वर्षापूर्वी गेलेली होती. तर ती यू पीला जाऊन त्या चोरांना नारपोली पोलीस स्टेशनचे पाटीलसाहेब, तेच हवालदार चव्हाण, हवालदार म्हात्रे यांनी आपल्या शिपायतीने म्हणजे एकदम त्यांना रिक्स घेऊन, कारण बाहेरच्या राज्यामध्ये जाऊन सोनं हस्तगत करणं हे सोपं नाही. आणि मी स्वतः त्यांच्याबरोबर होतो पाच आठ दिवस यू पीला. तर खरोखरच तारपल्ली पोलीस स्टेशनचे मी आभार मानतो का त्यांनी एवढं त्यांचा रिक्स घेऊन ती आमची सोन्याची आठ तोळ्याची जी गंठण आहे, मंगळसूत्र, ते आमच्या आज स्वाधीन केलं.
छान वाटतंय.
किती सोनं होतं तुमचं?
किती?
अडीच तोळे होतं, एकूण साडेतीन ग्रॅम होते, साडेतीन तोळे होतं. त्यात मणी होते एक ग्रॅम, एक तोळा.
पोलिसांनी संपूर्ण कामगिरी केलेली आहे आणि तुमचं सोनं तुम्हाला परत मिळालं, काय वाटतं?
असं अपेक्षित नव्हतं असं परत मिळू शकेल असं, ते मिळालं.
यानंतर मी विनंती करतो मनीष तरे यांचे आठ तोळ्याचं मंगळसूत्र यांच्या फॅमिली.
पोलीस खात्याला धन्यवाद.